वराणे येथे महाशिवरात्र व शिवजयंती निमित्त भव्य कुस्ती दंगल. डॉक्टर प्रतापराव दिघावकर सरांच्या हस्ते कुस्त्यांचा शुभारंभ. प्रतिनिधी RT Aher, Nashik, Maharashtra. Mahashivratri व शिवजयंतीच्या पावन पर्वानिमित्त नाशिक जिल्ह्यातील वराणे येथे सालाबादप्रमाणे भव्य यात्रेचं आयोजन करण्यात आलं. यात्रेनिमित्त लोकनाट्य तमाशा, पारंपरिक कुस्ती दंगल तसेच 21 तारखेला बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं असून संपूर्ण परिसरात उत्साहाचे आणि भक्तिमय वातावरण निर्माण झालं आहे. कुस्त्यांच्या दंगलीसाठी भारतीय जनता पक्षाचे नमो चषक महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष डॉक्टर प्रतापराव दिघावकर IPS, माजी IG, MPSC आयोग सदस्य यांनी प्रमुख उपस्थिती दर्शवली. यांच्या हस्ते कुस्त्यांचा विधिवत शुभारंभ करण्यात आला. यावेळी बोलताना त्यांनी कुस्ती आणि इतर मैदानी खेळांचे महत्त्व अधोरेखित केलं. ग्रामीण भागातील पारंपरिक खेळ जपणे ही काळाची गरज असून मैदानी खेळांमुळे शारीरिक तंदुरुस्ती, शिस्त आणि आत्मविश्वास वाढतो, असे त्यांनी सांगितले. शासकीय नोकरीत खेळाडूंना मिळणाऱ्या विशेष संधीबाबत माहिती देत महाराष्ट्रात क्रीडा क्षेत्राला अधिक चालना देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन दिलं. गावातील यात्रेबाबत माहिती देताना प्रशांत पवार यांनी सांगितलं की, प्रतापराव दिघावकर सरांनी कुस्ती दंगल निमित्त उपस्थित राहून गावाचा मान वाढवला आहे. त्यांच्या उपस्थितीमुळे स्थानिक मल्लांचा उत्साह द्विगुणित झाला असून ग्रामस्थांनी त्यांचे मनपूर्वक आभार मानले. वराणे गावाला पंच हनुमान मारुतीचा ऐतिहासिक वारसा लाभला असून ही यात्रा त्या परंपरेशी जोडलेली असल्याचे त्यांनी नमूद केलं. या कुस्ती दंगलीसाठी मनोज शांतीलाल पवार, विजय तुकाराम पवार, शशिकांत वाघ, रमेश नाना पवार, चैत्राम पवार, प्रताप सिंग वाघ, अरुणदादा आहिरे, राजेंद्र तुकाराम पवार, बाजीराव आप्पा पवार, समाजसेवक राहुल भाऊ पवार, राजेंद्र देवीदास पवार, दिलीप यादव पवार, प्रभाकर रुंजा पवार, रमेश लहानू गायकवाड आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष व सैनिक मित्र महाराष्ट्र राज्य अध्यक्ष राजेंद्र आहेर हेही उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान कोणताही गोंधळ होऊ नये यासाठी तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी व त्यांच्या सहकार्यांनी चोख बंदोबस्त ठेवत उत्कृष्ट कामगिरी बजावली. एकूणच वराणे येथील महाशिवरात्री व शिवजयंतीनिमित्त आयोजित कुस्ती दंगल, यात्रा आणि आगामी बैलगाडा शर्यतीमुळे परिसरात पारंपरिक क्रीडा संस्कृतीला नवसंजीवनी मिळाल्याचं चित्र पाहायला मिळाले.
सर, आपण काय म्हणाल, आज वराणे गावात आपण आलात?
आज वराणे गावात महाशिवरात्रीच्या यात्रेनिमित्त आणि खास आज शिवजयंती सुद्धा आहे. हा दुग्ध शर्करा योग आहे.
यात्रेच्या आणि शिवजयंतीच्या निमित्तानं आज कुस्त्यांची दंगल वराणे गावात आयोजित करण्यात आली होती. खरं म्हणजे कुस्ती हा महाराष्ट्राचा मैदानी गेम आहे आणि मला सांगायला अभिमान वाटतो की महाराष्ट्राचं, भारताचं पहिलं वैयक्तिक कामगिरीचं ऑलिम्पिकचं पदक जर मिळालं असेल ते महाराष्ट्राला मिळालं आहे. आणि सांगायला मला अभिमान वाटतो की खाशाबा जाधव जे आमच्या पोलीस खात्यातले पोलीस सब इन्स्पेक्टर होते त्यांना मिळालं. आज कुस्तीमुळे महाराष्ट्राची ओळख झालेली आहे. आज हिंद केसरी आंधळकर असतील, हिंद केसरी टोपण्णा गोजगे असतील, हरिचंद्र बिराजदार असतील आणि या महाराष्ट्रातल्या मल्लांनी जे भारतीय लेवलचे जे सतपाल सारखे कुस्तीगीर आमच्या खेड्यातल्या कुस्तीगिरांनी त्यांना आसमान दाखवलेलं आहे. ही महाराष्ट्राची ताकद आणि संस्कृती आहे आणि महाराष्ट्राची ताकद, संस्कृती, परंपरा जपण्याचं काम आमच्या सर्व वराणेकर मंडळीने आणि हनुमान मित्र मंडळाने केलं आहे. त्यामुळे त्यांचं मी मनापासून हार्दिक अभिनंदन करतो.
टाळ्या.
आज खूप चांगल्या कुस्त्या झाल्या आणि सांगायला मला अभिमान वाटतो की जर आता नवीन महाराष्ट्राच्या क्रीडा जी पॉलिसी आहे, खेळांना आम्ही खूप प्रोत्साहन देतो आहे आणि जे राष्ट्रीय पातळीवर खेळाडू असतील त्यांना पोलीस सब इन्स्पेक्टरच्या भरतीमध्ये आणि इतर भरतीमध्ये सुद्धा त्यांना जागा राखीव आहेत आणि 5% जागा राखीव आहेत. आज इथं एखादा खेळलेला पैलवान उद्या महाराष्ट्राच्या लोकसेवा आयोगातर्फे PSI सुद्धा होऊ शकतो, याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. त्यामुळे मी वराणेकरांचं, ग्रामस्थांचं, सर्व पंच कमिटी मंडळांचं अंतःकरणपूर्वक धन्यवाद देतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवजयंतीनिमित्त की ज्या राजाने देश कसा उभारायचा असतो, स्वाभिमान कसा टिकवायचा असतो आणि गो बाल ब्राह्मण प्रतिपालक ही भूमिका कशी राबवायची असते, जाणता राजाची भूमिका कशी राबवायची असते, त्या महाराजांची आज शिवजयंती आहे आणि महाशिवरात्री सुद्धा त्या निमित्ताने आज कुस्त्यांचा योग आलेला आहे आणि हा खूप चांगला योग आहे. आणि पुढच्या वर्षी जी कुस्ती राहील एक नंबरची ती प्रताप नाना स्पॉन्सर करतील, त्यामुळे काही चिंता करू नका.
सर, एक विचारायचं आहे मला, नमो चषक आप भाजपाचे आप नमो चषक महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आहात, तर आपण त्या नमो चषक महाराष्ट्र अध्यक्ष आहात त्या संदर्भात आपण काय ना बुवा अजून काय दुसरं काही सहकार्य करू शकता का?
नाही, आम्ही महाराष्ट्र नमो चषकच्या माध्यमातून जवळपास 60 लाख खेळाडूंचा आम्ही सहभाग घेतला आणि अजून सुद्धा आम्हाला ते पुढे चालू ठेवायचं आहे. आणि खरं ग्रामीण भागात आज मला खूप आनंद वाटतो आज ज्यावेळेस ग्रामीण भागात मी सकाळी वॉकिंगला जातो, त्यावेळेस बरेचसे आमचे तरुण जे आर्मीची भरती असेल, नेव्हीची भरती असेल, पोलीस भरती असेल, ITBP असेल, BSF असेल, त्याची तयारी करतात आणि 4 वाजेपासून रस्त्यावर रनिंग करतात. त्यामुळे ग्रामीण भागातल्या युवकांमध्ये एक नवीन प्रकारचं चैतन्य निर्माण झालं आहे आणि हे चैतन्य असंच निर्माण राहील पुढे, या सुद्धासाठी शासनाने सुद्धा याच्यामध्ये हे करायला पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने मेगा भरती, पोलीस असतील, आर्मी असेल, नेव्ही असेल, याच्यासाठी मेगा भरती व्हायला पाहिजे. आणि भारत सरकारच्या माध्यमातून सुद्धा अग्निवीरांची भरती आता आपण करू. आणि घोडेगाव येथे आपण एक प्रशिक्षण केंद्रसुद्धा सुरू केलेलं आहे. त्याच्यातून तरुण मुलं राष्ट्रीय सेवेमध्ये कशी येतील आणि नई सोच है, नई दिशा है, नए बनाए रास्ते, अपने लिए नहीं यारो, जिए वतन के वास्ते, जिए वतन के वास्ते.
धन्यवाद सर.
यासाठी तरुण पिढी आपल्याला करायची आहे.
क्या बात.
आणि त्या तरुण पिढीकडे जागतिक नेतृत्व देण्यासाठी आपल्याला सर्वांना प्रयत्न करायचे आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय जवान,
जय किसान. जय किसान.